वांगणी पंचायत समिती गणाकरता अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. आता याच पार्श्वभूमीवर उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. त्यातच काही संभाव्य उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. वांगणी पंचायत समिती गणाकरता भाजपकडून रणजिता हिम्मतराव मोरे यांचं नाव आघाडीवर आहे. परिसरात असलेला दांडगा जनसंपर्क, भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमात असलेला सातत्यपूर्ण सहभाग, त्याचप्रमाणे त्यांचे वडील स्वर्गीय हिम्मतराव मोरे हे परिसरातील सुपरिचित असे शिक्षक होते. त्यामुळे त्यांना मानणारा मोठा वर्ग वांगणी आणि परिसरात आहे. याचा चांगला फायदा त्यांना होऊ शकतो. त्यांच्यासोबत माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश गायकवाड यांच्या पत्नी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मनीषा मंगेश गायकवाड यांचं देखील नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य योगेश गायकवाड यांच्या पत्नी पूनम योगेश गायकवाड यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. शिवसेनेकडून माजी ग्रामपंचायत सदस्य राहुल वाघमारे यांच्या पत्नी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य छाया राहुल वाघमारे यांच्या नावाची चर्चा आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रसाद परब यांचे निकटवर्ती असलेले विजय वाघचौरे यांच्या पत्नी विशाखा वाघचौरे यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा आहे. त्यातच सुशिक्षित उमेदवार म्हणून राणी उमेश गोडांबे यांचं देखील नाव चर्चेत आहे. दुसरीकडे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडून राष्ट्रवादीचे वांगणी शहर अध्यक्ष चंद्रकांत भोईर यांच्या पत्नी शैला चंद्रकांत भोईर यांच्या देखील नावाची चर्चा सुरू आहे. सध्या उमेदवारांच्या नावाची चाचपणी सुरू आहे. त्यातच युती आणि आघाडीची बोलणी अद्याप बाकी आहे. असे असताना नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. वांगणी पंचायत समिती गणाकरता नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल हे आगामी काळात स्पष्ट होईलच. परंतु याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.